ओके, इथपर्यंत आलेलेच आहात. पहा, झूम करतोय या नोट्सला, या नोट्सला कंट्रोल होल्ड करून मी जेव्हा झूम करतोय तर इथं बाथ डब्ल्यू सी आणि बाथ असं दिसतंय. म्हणजेच इथून याची ऑफसेट दिलेली आहे one point two zero, one point two zero, one point two zero. Same आपल्याला आपल्या AutoCAD नोट्स मध्ये तसंच घ्यायचं आहे. ऑफसेटवर जायचं आहे one point two zero, enter, आणि ऑफसेट देऊन भिंतीची साईज घ्यायची आहे पॉईंट वन वन फाईव्ह आणि परत घ्यायचं आहे वन पॉईंट टू झिरो आणि भिंतीची साईज सेमच घ्यायची आहे पॉईंट वन वन फाईव्ह आणि इथून सुद्धा सेमच घ्यायची आहे पहा वन पॉईंट टू झिरो. पण होतं काय, याच्या मधोमध येतं हे. ठीक आहे, कुठे येतं, मधोमध येतं आणि तसंच यायला पाहिजे पहा ऑफसेट. पण या ऑफसेट आल्याच्या नंतर तुम्हाला इथे याच्या मधली जर साईज तुम्ही जर घेतली तर वन टू म्हणजेच one point one one five इथं ऑटोमॅटिकली येऊन जाईल पहा याची. ओके, वन टू आली ही साईज, त्यामुळे काही घाबरू नका, <clears throat> same तुम्ही साईज <clears throat> इथं दिलेली आहे. तर यामध्ये इथून फिलेट करा पहा इथं. ओके, आणि याला बाहेरच्या लाईनला ट्रिम करा. ओके, आणि इथं फिलेट करा आणि हे बाकीचं सुद्धा इथं ट्रिम करून घ्या आणि याच्या डायमेन्शन चेक करा. पहा मी डायमेन्शनवर गेलोय आणि हा पहिला डायमेन्शन मी इथं दिलाय पहा क्लिक करून.